बारा वर्षापासून बंद असलेल्या का यशवंत सहकार साखर कारखान्याची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक ज्येष्ठ नेत्यांनी आपले उमेदवार निवडून पॅनल उभे केले आहेत. विजयाचा झेंडा साखर कारखान्यावरती रा राहण्यासाठी त्यांनी कंबर कसली असून आपल्यासोबत ह्या ठिकाणी आहे. इलेक्शन कुठलंही इलेक्शन आलं की पहिलं नाव जे समोर येतं, विरोधकांपुढं समोर यायचं ते स्वर्गीय अशोक काशीनाथ काळभोर यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. सागर अशोक काश अशोक भाऊ काळभोर हे आपल्यासोबत आहेत. त्यांना आत्ताच संजय गायकवाड यांनी पाठिंबा दिला आहे. एक मोठा रयत विकास आघाडीला एक मोठा धक्का बसला आहे या ठिकाणी की त्यांनी उमेदवार निवड निवडणुकीतून माघार घेऊन या ठिकाणी सागर काळभोर यांना पाठिंबा दिल्याचं या ठिकाणी पत्राद्वारे जाहीर केलं आहे. सागरजी, खऱ्या अर्थानं अशोक भाऊ काशीनाथ काळभोर यांची उणीव आपल्याला आता सध्या भासत आहे. आणि एक साखर कारखाना यशवंत हे अगदी खूप दिवसापासून ह्या संस्थेशी तुमची नाळ जोडली होती, तुमच्या कुटुंबाची नाळ जोडलेली होती. भाऊंनी खूप का दिवस ह्या कारखान्यावरती काम करत पाहिलं होतं. ते दुर्दैवी आज आपल्यात नाही, त्यांची उणीव तुम्हाला भासत आहे. त्यांचा राजकीय राजकीय वारसा तुम्ही पुढे घेऊन चालला आहे. तुमच्या जीवन राजकीय जीवनातील ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्यांना तुम्हाला एक चांगला पाठिंबा संजय गायकवाड दिला आहे. कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहे?
माझ्या वडिलांनी, अशोक भाऊंनी त्यांच्या राजकारणाची, सहकारातल्या राजकारणाची सुरुवात त्र्याऐंशी साली यशवंत कारखान्याच्या निवडणूक लढून तिथं संचालक व नंतर चेअरमन होऊन केली होती. आणि आज बहुतेक माझी पण राजकीय सुरुवात यशवंतमधूनच होती आहे. हा यो योगायोग म्हणायला लागेल, पण जबाबदारी खूप मोठी आहे, जबाबदारीचं ओझं खूप मोठं आहे, कारण की बंद पडलेला कारखाना आहे. काम खूप काम करायचं आहे, खूप शिकायचं आहे, अजून त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी शिकायच्या आहेत आणि मग पुढं जायचं आहे. पण जबाबदारीची खूप मोठी आहे तर जाण आहे मला. तर बघू पुढं स सगळ्यांच्या ज्येष्ठ तालुक्यातली ज्येष्ठ मंडळीची फादर बॉडी येते, आता जे युवक अजून माझ्याबरोबर निवडून येतील, आम्ही स सर्व मिळून एक योग्य दिशेने जाऊन हा कारखाना नक्की सुरुवात करू सुरू करू एवढा विश्वास आहे.
आज स्वर्गीय अशोक काशीनाथ भाऊ आपल्यात नाही, त्यांची किती उणीव तुम्हाला भासत आहे?
आज माझं पहिले इलेक्शन आहे, आज ते नाही आहे. त्यांची उणीव म्हणजे आज ते असते तर मला वाटलं म्हणजे त्यांच्या पुण्यामुळेच मला इलेक्शन पण आज खूप सोपं जाते तसं पाहायला गेलं तर. ते असते तर मला मला वाटतं मला घरात नाही बाहेर पडायला पडायला लागलं नसतं.
अगदीच तुम्ही भावनिक झालेला आहे. तर ह्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत अण्णासाहेब मगर सहकार शेतकरी विकास आघाडीला एक मोठा धक्का या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळत आहे. संजय सोपान गायकवाड यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे आणि सागर अशोक काळभोर यांना त्यांनी पाठिंबा दिला आहे. कशा पद्धतीने, काय कारण की तुम्ही निवडणुकीतून माघार हे काय?
मी या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेतला असताना मी मगाच्या सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये प्रामुख्याने सांगितलं आहे की सुरुवातीला यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला गेला. या प्रयत्नामध्ये त्याच्या बऱ्याचशा मिटिंगा, बैठका झाल्या आणि एक बंद असलेल्या कारखान्याची निवडणूक खर्च न होता पार पाडावं अशी सर्वांची प्रामाणिक इच्छा होती. परंतु मी सांगितलं की या अगोदर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे असेल, या दोन संस्थांच्या निवडणुकीच्या स्ट्रॅटेजी आणि त्याचे झालेले परिणाम, दुष्परिणाम ह्या कारखान्याच्या निवडणुकीवर कुठंतरी जाणवताना दिसले. नेत्यांमधला अभाव असेल किंवा कार्यकर्त्यांना किंवा इतर समन्वयाचा अभाव असेल, हाच मला त्या ठिकाणी प्रामुख्याने जाणवला आणि त्यामुळं मला या ठिकाणी दोन पॅनलचं जेव्हा डिक्लेरेशन झालं आणि दोन पॅनलची तुलनात्मकता बघता स्वर्गीय अशोक भाऊ काशीनाथ काळभोर यांनी सहकारामध्ये मी स्वतः त्यांच्याबरोबर त्या काळात गेली वीस वीस एक वर्ष सहकारात काम केलं आणि त्यांच्या कामाची पद्धत असेल, त्यांचा धमाका असेल, त्यांची निर्णय घेण्याची क्षमता असेल, तर सगळा भाग त्यावेळेस आजही भाऊ नाही आहे तरी ते आम्हाला जाणवते आणि भावते. म्हणून तो सगळा काळ आठवून आज या ठिकाणी या ब गटाचे उमेदवार सागर अशोकराव काळभोर यांना मी सशर्त असा पाठिंबा दिलेला आहे.
एक प्रश्न, शेवटचा प्रश्न असा आहे की माध्यमांवरून आता पुढे तुमच्या जो पॅनल होता विकास आघाडी, ह्या माध्यमातून त्यांना तुम्हाला फोन चालू होते, कुठल्याही दबावाला बळी न पडता तुम्ही तुमच्या शब्दावरती ठाम राहणार का?
हा जो निर्णय घेतलेला आहे हा मी माझं भान आणि ध्यान ठेवून घेतलेला आहे, माझ्या स्वबळावर घेतलेला आहे. तर घेण्याचं कारण मी सहकारामध्ये काम करणारा एक खंदा विचाराचा कार्यकर्ता आहे. निवडणुका या पंधरा दिवसापुरत्या होतात, त्याच्यामध्ये दबाव, आमिष या सगळ्या गोष्टी समावेश असतात, परंतु सहकारामध्ये चांगला कार्यकर्ता ज्यावेळी खंबीरपणे काम करतो त्यावेळेस त्याला भूमिका घेण्याची अशी वेळ येते आणि ती मी निश्चित घेतल्याचं मला समाधान आहे.
नक्कीच ह्या ठिकाणी अण्णासाहेब मगर शेतकरी आघाडीला एक मोठा धक्का म्हटल्याचं काय हरकत नाही. तुम्हा पुन्हा सर्व स्टार महाराष्ट्रातर्फे तुम्हाला पुढील राजकीयसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ह्या ठिकाणी आत्ताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. अण्णासाहेब मगर शेतकरी आघाडीला एक मोठा धक्का ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संजय सोपान गायकवाड यांनी आत्ताच रयत सहकार पॅनलचे उमेदवार सागर काळभोर यांना पाठिंबा दिला आहे.